रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? थंबनेल पाहिलं असेल तुम्ही. रेलू वोल्ट नावाची कंपनी आहे आणि या कंपनीचं मी हे नवीन मशीन मला शेतीच्या या उपक्रमामध्ये काम करण्यासाठी गरज पडली म्हणून हे घेतलं. माझ्या ओळखीचे आहेत दुकानदार, त्यांच्याकडून दुकानातून लोकल मार्केटमधून मी हे खरेदी केलं आणि अशा प्रकारची त्याची बॅग म्हणता येईल, एक सुटकेस त्याला मिळालेली आहे आणि या कवरमध्ये ते सर्व पॅक बंद आहे. याच्यामध्ये बीट आहेत, ड्रिल बीट, बेटल बीट 1 2 3 4. बहुतेक इथलं एक मिसिंग असेल बहुतेक, हे एक आहे 4. आणि ही एक स्क्रूड्रायव्हरसाठी 4 वे 2 वेचा स्क्रूड्रायव्हर आणि ही एक जॅकसाठी असेल काहीतरी. याचा उपयोग या पाण्यांसाठी होत असेल, जे पाणी आहेत हे पाणी फिट करण्यासाठी. याच्यामध्ये आणखीसुद्धा काही हे आहेत, बीट्स आहेत, सुंदर आहेत, क्वालिटी चांगली आहे. हे जे चॉक आहे त्याच्यासोबत, हे चॉक हेवी क्वालिटीचे आहेत, पण माझ्या या नटांना लागण्यासाठी ते कुठले चॉक नव्हते म्हणून माझी एव्हरेस्टची दोन्ही किट आहे, ही किट यूज केली, पण ही किट याच्यासोबत चालणार नाही. खूप जास्त गरम होतात, अजूनही गरम आहे. कुठे नटं खोलल्यानंतर अजूनही गरम आहे. हा 26 नंबरचा नट आहे, हां 26. अशा प्रकारे हे वापरले, याचा यूज करून मी इथं माझे जे कामं होते हे या वखराचे 2 तुकडे केलेले होते, तर हे फिट केले. परत इथं ट्राय केला. या नटाची कंडिशन तुम्ही पाहू शकता काय आहे, खूप जास्त कसल्यामुळे या नटाला असे गाले पडले, पण मशीन काम करते. म्हणजे बहुतेकदा काय होतं की जास्त NMच्या मशीन्स घ्यायच्या, मग परत त्या मशीनसाठी आपण खूप खर्च करायचा. त्यापेक्षा आता ही मशीन पहा, 380 NMची आहे आणि 4000 मेगावॉट्स याची बॅटरी कॅपॅसिटी आहे. 2 बॅटऱ्या आहेत, वजनदार आहेत, हेवी बॅटरी आहेत आणि दोन्ही बॅटऱ्यांसोबत हे एक चार्जर आहे, लुब्रिकेंटचा ट्यूब इथं आलेला आहे, हा एक बेल्ट आहे आणि एक अडीअडचणीच्या ठिकाणी स्क्रूड्रायव्हरसाठी यूज करायसाठी एक जॅक आहे. हे फार काही उपयोगाचं नाही बहुतेक, कारण की आपल्याला एवढ्या अडचणीत काम करायचं नाही, आपण काही कार्पेंटर वगैरे नाही, पण आपण शेतकरी म्हणून मी हे घेतलं, कारण 2 माणसं लागायची, मला खूप मेहनत लागायची आणि पाणी कसता कसता आणि खोलता खोलता जीव असा दमास यायचा. म्हणून मग म्हटलं आपण एखादी मशीन ट्राय करून पाहू. दुकानदार ओळखीचा होता, त्यांनी ट्राय करायला दिली आणि मला इथं बरी वाटली, त्यामुळे मी घरूनच त्याचं पेमेंट करून ही आता खरेदी केलेली आहे. अशा प्रकारचं हे मशीन आहे, खूप उपयोगी आहे आणि शेतकऱ्यांनी थोडं ॲडव्हान्स होणे गरजेचं आहे, कारण शेतकरी हा नुसतं शेतकरी नाही आहे. सांगायला आपल्याला काय लोकांना लागतं की शेती करणं म्हणजे अगदी सोपं आहे आणि ज्यांचं शिक्षण होत नाही, जे अभ्यास करू शकत नाहीत ती लोकं शेती करतात. वास्तविक पाहता तसं नाही. शेतीसाठी सर्व गुणसंपन्न मनुष्य असला तरच तो शेती करू शकतो. कारण आज तुम्हाला ॲडव्हान्स शेती करायची आहे तर तुम्हाला पहिल्या जुन्या काळासारख्या मोठी हाकायच्या नाही. मग काय करायचं, तर तुम्हाला सर्वच प्रकारे अशा प्रकारची मशीन आहे, सर्वच प्रकारचे संसाधन तुम्हाला वापरता आले पाहिजे आणि वापरल्यामुळेच तुम्ही कमी कष्टामध्ये जास्त काम करू शकता आणि काम जास्त करणार तरच तुम्हाला त्या ठिकाणी शेतीमध्ये काही मिळणार. कुठल्याही कामामध्ये स्पर्धा आहे, तसंच शेतीमध्ये सुद्धा काम करायची वेळेची स्पर्धा आहे. आणि त्याचबरोबर मशिनी वस्तू ह्या सांभाळाव्या लागतात, म्हणूनच हाताळणं अवघड होतं. आणि ती सांभाळण्याची एकदा आपल्याला कला अवगत झाली की फारसं काही कठीण जात नाही. एक नट मी तुम्हाला ट्रायल म्हणून दाखवतो खोलून, म्हणजे बहुतेक तुमचा असा अनुभव कळेल की हे मशीन काम करतं का नाही. मी आत्ताच खोलले होते, पण रिव्ह्यू द्यायसाठी मी परत एकदा ट्रायल करून दाखवतो. हा जुना नट आहे आणि मोठा आहे हा नट. या फाउंडेशनला हे छोट्या ट्रॅक्टरचं सरी रेझर कम पेरणी यंत्र फाउंडेशन आहे आणि याला हा लागलेला नट आहे. हा बहुतेक ढिला असेल, काय असेल ते आधी याला मी तुम्हाला फिट करून दाखवतो आहे. हां, या पोझिशनमध्ये फिट होणार. हा जॅक लागला होता की आता याला खोलून दाखवतो. बघितली किती धूळ पडली ते. अशा प्रकारे हे नट खोलू शकतं. पलीकडच्या दिशेला आपल्याला कधी कधी पाना लावावा लागतो, कारण नट कधी कधी फिरतात आणि नट फिरला म्हणजे दोन पाण्याची गरज असते. एक पट्टी पाना आपण सोबत ठेवायचा आणि या ईंप्याक्ट रेंजने आपण कचायचा. बघा मार्किंग त्या नटाला आलेली आहे, एवढं जास्त ते टाईट झालेलं आहे. नट गरम नाही, पण हा चोक थोडा गरम झालेला आहे. याला खोलून पाहण्याचा आपण प्रयत्न करू, म्हणजे की ताकद नेमकी किती लागली. रिंग पाना घेऊ.
पूर्ण ताकद लागली त्यावेळेस तो खुलला. आता हा कसतो पुरा पाण्याने हाताच्या, एवढा हाताच्या पाण्याने कसलेला आहे. आता याच्या पुढे याला कसतो. एका हातामुळे ताकद थोडी कमी लागली असेल, पण कसण्याचा प्रयत्न करतो. बघा, त्याच्यावर सावली पडते, त्या सावलीच्या अंदाजाने तुम्हाला समजलं असेल की किती होते टाईट. भरपूर टाईट होतं. आपल्या शेतीच्या कामासाठी उपयोगाचा आहे, आपण यूज करू शकतो आणि परवडण्यासारखं आहे. मला हे ऑफलाईन मार्केटला याची किंमत पडली 7800 रुपये. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंट करा. पुढचे व्हिडिओ मला कसे टाकायचे, काय टाकायचे, तुमच्या अंदाजाने तुमच्या सूचनांचं पालन करून मी त्या हिशोबाचे व्हिडिओ टाकणार आहे. इथं बाजूला आमचा हरभरा आहे. अशा प्रकारे शेत आहे, मळा आहे, पपईचं झाड एक याच्यात निघालेलं आहे.